नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की दुष्यंतला बाळजाबाईंनी बड्डेनिमित्त ब्रँड न्यू अशी कार दिलेली असते आणि तीच कार घेऊन तो पुन्हा माघारी निघालेला असतो. तेव्हा जात असताना गावातील चिखलामध्ये त्याची गाडी, ब्रँड न्यू गाडी ही फसली जाते आणि कितीही स्टार्टर मारला तरी त्या चिखलामधून गाडी निघत नाही. त्यामुळे तो गावातील लोकांना आवाज देतो, एक्सक्यूज मी, हेल्प मी. परंतु लोक त्याला ओळखतच नाही आहेत आणि हेल्प न करता निघूनच जातात. तेव्हा आता पुन्हा एकदा तो साईडला येतो आणि आवाज देऊ लागतो, कोणी मला हेल्प करा प्लीज. तेव्हा आता कृष्णा बैलगाडीमधून चाललेली असते आणि हा मोठमोठ्याने मदतीसाठी आवाज मारत असतो. तेव्हा कृष्णा म्हणते, हे मुंबईतलं बुंगाट पाहुणं इथं, म्हणजे असं ती म्हणते आणि तिला कालचा सर्व प्रकार आठवतो. तेव्हा ती म्हणते का अहो पाहुणं तुम्ही इथं? तो म्हणतो हां घ्या, हिचीच आता भेट व्हायची राहिली होती. ती म्हणते तुम्ही आणि इथं, म्हणजे सकाळी वेगळी गाडी, आता वेगळी गाडी आणि चिखलात फसले, काय उपयोगाचं नाही बघा. तो म्हणतो I am not talking to you, okay, मी त्या काकांना बोलत आहे. त्यावरती ती म्हणते की तुमच्या गाडीला चिखल लागलाय आणि तुम्हाला